नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओंकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आर टी प्रवेश प्रक्रिया आहे तर ती राबवली जाते. याच्या अंतर्गत लक्षात घ्या, इयत्ता याच्यामध्ये दोनच वर्गांमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाल जे पालक आहेत त्यांच्या पाल्यांना जो प्रवेश आहे तो दिला जातो. तर याच्यामध्ये नर्सरी असेल, याच्यामध्ये तीन वर्षानंतर पूर्व प्राथमिक विभाग असेल, तर याच्याबरोबर लक्षात घ्या इयत्ता पहिलीमध्ये सहा वर्षानंतरचा प्रवेश दिला जातो. हे पालकांना माहिती असणं गरजेचं आहे. तर साधारणतः लक्षात घ्या की आर टी अंतर्गत जी प्रवेश प्रक्रिया आहे ती दोन टप्प्यामध्ये होते. पालकांना हे माहितीच नाही आहे, केवळ ऑनलाईन फॉर्म सुरू होतात हेच पालकांना माहिती आहे. तर आर टी प्रवेश प्रक्रिया ही दोन टप्प्यामध्ये सुरुवात होते. तर याच्यामध्ये पहिला टप्पा आहे तो शाळा नोंदणी आणि दुसरा टप्पा आहे तुम्हाला तुमच्या पाल्याचा ऑनलाईन फॉर्म भरणं गरजेचं असतं. तर लक्षात घ्या, अजून या संदर्भात कोणतीच प्रोसेस सुरू झाली नाही आहे आणि यावर्षीची आर टी प्रवेश प्रक्रिया आहे याच्यामध्ये थोडाफार बदल होण्याची शक्यता विभागामार्फत वर्तवण्यात येत आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच आर टी प्रवेश प्रक्रियेअंतर्गत जे फॉर्म आहेत ते लक्षात घ्या साधारणतः जानेवारी महिन्यामध्ये सुरू होण्याची शक्यता आहे. आता आठ दिवसांमध्ये कोणत्याही प्रकारचे फॉर्म सुरू होणार नाही आहेत. तर सगळ्यात प्रथम दहा ते पंधरा दिवस शाळा नोंदणीला दिले जातात आणि त्याच्यानंतर विद्यार्थ्यांचे फॉर्म सुरू होतात. त्यामुळे ऑनलाईन फॉर्म भरण्यापूर्वी पोर्टलवरती कोणकोणत्या शाळा आलेल्या आहेत हे देखील तुम्हाला पाहता येणार आहे. कारण का लक्षात घ्या, पहिला टप्पा सुरू होणं गरजेचं आहे. ज्यावेळी पहिला टप्पा सुरू होईल त्याच्यानंतरच विद्यार्थ्यांची नोंदणी सुरू होणार आहे. तर अजून तरी पहिला टप्पा सुरू झाले नाही आहे. अपेक्षित धरूया याच आठवड्यामध्ये पहिला टप्पा आहे की शाळांचं रजिस्ट्रेशन सगळ्या ज्या शाळा आहेत त्या पोर्टलवरती नोंदणी करतात आणि त्याच्यानंतर विद्यार्थ्यांचे फॉर्म आहेत ते सुरू होतात. त्यामुळे हा पहिला टप्पा सुरू लवकरच व्हायला पाहिजे. टप्पा सुरू झाल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाईल. तर आर टी प्रवेश प्रक्रियेअंतर्गत तुमचं पाल्य असेल किंवा तुमच्या नातेवाईकांचं पाल्य असेल यांचं इंग्रजी माध्यमामध्ये जर प्रवेश घ्यायचा असेल, आठवीपर्यंत मोफत प्रवेश घ्यायचा असेल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती आणि मदत मिळून जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल आजच जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाणार आहे. तर अशा प्रकारे योजनांसंदर्भात खात्रीशीर माहितीसाठी आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.